जय हिंद. मी कॅडेट मास्टर हर्ष महेश उके, गोंडवाना सैनिकी विद्यालयाचा स्कूल कॅप्टन.
जय हिंद. मी cadet master Vedant Ghume, school vice captain, Gondwana Sainiki Vidyalaya.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत चाललेल्या विविध उपक्रमांमध्ये आम्ही विद्यार्थ्यांकडून उत्तमरित्या वेगवेगळे उपक्रम राबवून घेत आहोत. चला तर त्या उपक्रमांबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. जे आपण वृक्ष बघत आहोत पुढील, ते आमच्या 2004 पासून आमची शाळेची स्थापना झालेली आहे. 2004 पासून जे पासआउट झालेले बॅचेस आहेत त्यांच्या हस्ते हे आम्ही लावलेले झाडं आहेत. आता ते तर सध्या इथे नाही, पण जी बॅचेस सध्या इथे स्कूलमध्ये 11th 12thचे आहेत त्यांच्या हस्ते आम्ही या झाडांची देखरेख करतो. त्या झाडांवर निगा राखण्याची जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. ते दररोज सकाळ संध्याकाळी या झाडांना पाणी टाकतात. त्यांच्याच हाताने हे तयार केलेले कटघरे आणि छोटंसं कुंपण आहे. आम्ही त्यांच्या हस्ते इथलं कचरा साफ करून घेतो. ते सकाळ संध्याकाळी या झाडांना पाणी टाकतात आणि या झाडांची निगा राखतात. विद्यार्थ्यांकडून विविध उपक्रम राबवून घेतो. त्यातील पहिला म्हणजे वृक्षारोपण आणि संगोपन. त्याकरिता आपण वर्ग 6वी ए मधील काही विद्यार्थ्यांचे गटे तयार करून त्यांना नाव दिलं आहे. या ग्रुपचं नाव आहे सरदार वल्लभभाई पटेल. तर त्याबद्दल आपण पुढील माहिती जाणून घेऊया.
पहिला ग्रुप आहे सरदार वल्लभभाई पटेल ग्रुप. झाडाचं नाव आंबा. या ग्रुपमध्ये वर्ग 6वी एचे विद्यार्थी आहेत. हा झाड त्यांच्या हस्तेखाली लागला आहे. हे झाडाला ते नियमित पाणी टाकतात व वापलेला कचरा नियमित उचलतात. या झाडाची निगा राखतात आणि या झाडाची पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी हे ग्रुप घेतात.
त्याच प्रकारे आपण बघूया दुसरा ग्रुप. दुसरा ग्रुप आहे नेताजी सुभाषचंद्र बोस ग्रुप. या ग्रुपमध्ये वर्ग 6वा बी मधील विद्यार्थी आहेत. त्यांनी स्वतःच्याच हाताने हा झाड लावलेला आहे. तो आहे काजू. दररोज हे विद्यार्थी दररोज इथे वापलेला कचरा नियमितपणे साफ करतात. दररोज सकाळ संध्याकाळ या झाडाला पाणी टाकतात. या झाडाची छान ते जोपासना करतात. या झाडाचं संगोपन, सर्वांगीण निगा राखण्याची जिम्मेदारी त्या वर्ग 6वा बी मधील विद्यार्थ्यांकडे. रासबिहारी बोस ग्रुप. तर हे विद्यार्थी आपल्याला इथे कचरा साफ करताना दिसतात. तर त्याबद्दलची माहिती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
जय मित्रांनो, आमच्या ग्रुपचे नाव रासबिहारी बोस ग्रुप आहे. झाडाचे नाव जांभूळ.
आम्ही याला नियमितपणे पाणी देतो आणि याचा आजूबाजूचा जो कचरा आहे त्याला साफ करतो आणि याचं संगोपन करतो.
आपण जो पुढील परिसर बघत आहात ते आमच्या शाळेचा बगीचा आहे. या बगीच्यामध्ये आम्ही विविध फळांचे आणि फुलांचे झाडे लावलेले आहेत आणि या बगीच्याकडे लक्ष देण्याकरिता, या बगीच्याची जोपासना करण्याकरिता आपण 9वा येथील विद्यार्थ्यांमध्ये काही गटे पाडून त्यांना ती जबाबदारी दिलेली आहे. हे विद्यार्थी इथे कचरा साफ करतात आणि झाडांची निगा राखतात. या बगीच्यामध्ये आपण फुलांचे सुद्धा झाडं लावलेले आहेत. या विद्यालयात साजऱ्या होणाऱ्या जयंत्या, पुण्यतिथ्या, त्याकरता लागणारे फुलं किंवा पुष्पगुच्छ बनवायला लागणारे फुलं ते आपण या गार्डनमधून यूज करत असतो. आपण जो पुढील आवारा बघत आहोत ते आमच्या विद्यालयाची परसबाग आहे. या परसबागेत आपण विद्यार्थ्यांच्या हातानेच विविध रोपे रोपिलेली आहेत, जसं की सांबार, मेथी, पालक, मुळा इत्यादी आम्ही रोपे रोपिलेली आहेत. ते विद्यार्थी इथे परसबागेची काळजी घेत असतात. इथे नियमित ते पाणी टाकत असतात. इथे वापरलेला कचरा ते नियमित साफ करत असतात आणि वर्ग आठवीतील काही विद्यार्थ्यांची गटे पाडून आपण त्या पूर्ण परसबागेची जबाबदारी त्या विद्यार्थ्यांकडे दिलेली आहे. आपण बघू शकता, विद्यार्थी आता कचरा साफ करत आहेत. इथे आपण भाजीपाल्यांचे झाडे लावलेले आहेत. हे बघू शकता आपण, इथे वांग्याचे झाड आहेत, इथे कांद्याची चोप आहे, इथे आपण वालाची शेंगा लावलेल्या आहेत. हे विद्यार्थी नियमितपणे इथला कचरा साफ करतात, इथे पाणी टाकतात आणि या झाडांचं संगोपन करतात. आणि नंतर इथेच वापरलेलं जे काही भाजीपाला आहे काही काही प्रमाणात मेसमध्ये पाठवला जातो आणि ते विद्यार्थ्यांना खायला मिळतो.
शाळा सुंदर शाळा अभियानमध्ये आम्ही वर्ग सजावटसोबत इमारती सजावट पण केली. आमच्या विद्यालयाच्या इमारतीवर आम्ही विविध असे मणी लिहिले. हे मणी आमच्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना सदैव प्रेरित करत असतात.
तर आपण वळूयात कॅन्टीन. इकडे आपण इमारतीवर वेगवेगळ्या देशप्रेम आणि सैन्य दलाबद्दल सुविचार आणि म्हणी लिहिलेले आहेत, जे हे आपल्या विद्यालयाच्या बिल्डिंगवर आपण देशप्रेमाबद्दल सुविचार लिहिलेले आहे, जे की आम्हाला सदैव सैन्य दलाबद्दल आणि आमच्या मनात देशप्रेम जागृत करत असतात आणि सैन्य दलाबद्दल आमच्या मनात प्रेम निर्माण.
वळूया. आमच्या विद्यालयाच्या पायऱ्यावर आम्ही विविध असे सुविचार लिहिले आहेत. हे सुविचार आमच्या विद्यार्थ्यांना सदैव प्रेरित करत असतात.
आम्ही आमच्या विद्यालयाच्या परिसरामध्ये सैन्य दलाशी संबंधित, सैन्य दलाशी निगडीत विविध चित्र आणि गुणवंत विद्यार्थ्यांची बोर्ड्स लावलेले आहेत, जेणेकरून आम्हाला ते सदैव प्रेरित करत असतील. आणि ॲज अ स्कूल डेकोरेशन आम्ही इथे विविध थॉट्स, विविध सुविचार, विविध म्हणी लिहिलेले आहेत. जय हिंद. मी cadet master Harsh Mahesh Uke, school captain, Gondwana Sainiki Vidyalaya. आमची मिलिटरी स्कूल ही धूम्रपान निषिद्ध क्षेत्र असावी. आमच्या शाळेचं वातावरण नेहमी सुदृढ आणि हेल्दी असावा त्याकरिता आम्ही आमच्या शाळेमध्ये विविध ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी हे सूचना फलक लावले आहेत, ज्यावर लिहिलेलं आहे धूम्रपान निषिद्ध क्षेत्र. आम्ही आमच्या शाळेत कुठलेही पालकवर्ग किंवा जे व्हिजिटर्स असतात ते व्हिजिट करणारे त्यांना कळावं की आमची शाळा हे धूम्रपान निषिद्ध क्षेत्र आहे आणि आमची शाळा तंबाखूमुक्त शाळा आहे. त्याकरिता आम्ही हे विविध फलक लावलेले आहेत आणि त्या जर तसं कुठलाही व्यक्ती आढळल्यास आम्ही त्यांच्यावर 200 रुपये दंडसुद्धा ठेवलेला आहे. तर आपण बघू शकता पुढील प्रकारे आम्ही विविध ठिकाणी हे तंबाखूमुक्त शाळेचे सूचना फलक लावलेले आहे. आमची शाळा स्वच्छ आणि सुंदर असावी आणि पर्यावरणाचे पुरेपूर रक्षण व्हावे त्याकरिता आम्ही आमच्या शाळेला प्लास्टिकमुक्त शाळा बनवण्याचा प्रयत्न केला आहे. पालकवर्ग, शिक्षक वर्ग जे नेहमी जे स्कूलला दररोज येत असतात त्यांना आम्ही स्ट्रिक्टपणे बजावून सांगितलेलं आहे की आपण प्लास्टिक पिशव्यांच्या ऐवजी कापडी पिशव्या वापराव्यात, जेणेकरून आपला शाळेतला परिसर स्वच्छ, सुंदर असेल आणि पर्यावरणाची पुरेपूर रक्षण होईल. जे आपण पुढील परिसर बघत आहोत ते आमच्या विद्यालयाचा फन अँड फूड हॉल आहे. त्या फन अँड फूड हॉलमध्ये विद्यार्थ्यांना नियमित ठरलेल्या वेळेप्रमाणे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, दुपारचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण मिळत असतो.
त्याआधी आमची मुलं इथं स्वच्छपणे ना हात धुतात.
सर्वात पहिली स्टेप, आम्हाला नळ ओपन करायचे. नळ ओपन केल्यावर चांगलंपणे आपले हात धुवायचे. मग त्याच्यानंतर सेकंड स्टेप आहे साबण किंवा हँडवॉश घेणे. हँडवॉश घेतल्यावर हँड्स चांगल्याने रब करायचं आणि 20 सेकंडपर्यंत हँड रब करायचं रिस्टपर्यंत सोप घेऊन. मग घेतल्यावर आपले हात स्वच्छ पाण्यामध्ये अजून धुवायचे. धुतल्यावर सहावी स्टेप, आपल्याला आपले रुमाल किंवा टावेल काढून चांगल्याने हात पुसायचे. पुसल्यावर या नळांना बंद करायचे. असे आम्ही इथं हात धुतो.
तर आपण आत वळूया. As a military school आमचे दैनंदिन डेली फिजिकल ॲक्टिव्हिटीज भरपूर असतात. त्यामध्ये आपण दिवसभर एनर्जेटिक राहिलो पाहिजे, दिवसभर आमची एनर्जी टिकून राहिलं पाहिजे. त्याकरिता आम्हाला सशक्त पोषक आहार ह्या मेसमध्ये मिळत असतो. त्यामध्ये इथे ठरवलेले जेवणाचे वेळापत्रक आहे. त्या वेळापत्रकानुसार आम्हाला दररोज जेवण, नाश्ता, रात्रीचं जेवण, दुपारचा नाश्ता हे मिळत असतो. यामध्ये ठरवलेलं आहे की कुठल्या कुठल्या दिवशी आम्हाला काय काय नाश्ता आणि कुठलं जेवण, कुठली भाजी मिळणार आहे हे त्या वेळापत्रकानुसार ठरवलं जातं.
चला आता आपण आत वळूया. हा आमचा मेस हॉल आहे. इथं सगळे विद्यार्थी एकत्र मिळून जेवण करतात. या हॉलमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना class wise dining table divide करून दिले आहे.
हा आमच्या फन अँड फूड हॉलमध्ये including students, including mess staff, including teaching staff, at a time 600 cadets इथे येऊन जेवण करू शकतात. विद्यार्थी इथे या डायनिंग टेबलवर बसून जेवण करतात व जेवण झाल्यानंतर स्वतःची प्लेट, स्वतःची वॉटर बॉटल ते इथे कॅरी करत असतात आणि ह्या वॉशिंग एरियामध्ये.
विद्यालयातली डिस्पेन्सरी. हे आमची डिस्पेन्सरी आहे. या डिस्पेन्सरीमध्ये आमचे डॉक्टर सर 24 तास मुलांसाठी उपलब्ध असतात. या डिस्पेन्सरीमध्ये प्रत्येक जखमावर लावण्यासाठी औषधी, दवाई वगैरे उपलब्ध आहे. आमच्याकडे प्रथम उपचारासाठी फर्स्ट एड बॉक्स इथं उपलब्ध आहे. या फर्स्ट एड बॉक्समध्ये कोणत्याही मुलाला सुजन किंवा लचपटीवर लावण्यासाठी मूव स्प्रे, दुखापतीवर लावण्यासाठी अँटीसेप्टिक जेल, कोणत्याही दुखावर लावण्यासाठी ऑइंटमेंट्स, कॉटन्स आणि बँडेज उपलब्ध आहे. आणि आमच्या इथे कोणत्याही ताप, सर्दी, खोकला या सर्व आजारासाठी औषधे उपलब्ध राहतात. मुलाला डिहायड्रेशन होत असेल तर त्याच्यासाठी ORS सुद्धा या फर्स्ट एड किटमध्ये असतात.
आम्ही विद्यालयात आरोग्य शिबिरसुद्धा राबवतो. त्यामध्ये विद्यार्थ्यांचं eye checkup, dental checkup, primary health care आणि हायजीन कसं राहायचं त्याबद्दल थोडं गायडन्स केलं जातं. त्याचप्रकारे आपण दर शुक्रवारला सरस्वती पूजेचं आयोजन करत असतो. त्यामध्ये आपण बाहेरून काही गेस्ट लेक्चर्स ॲज अ मार्गदर्शक आपण त्यांना आमंत्रित करीत असतो. ते आम्हा सर्व विद्यार्थ्यांना 12वीनंतर काय करायचं, काय नाही, फ्युचर गायडन्स आणि भरपूरशा अशा ऑपॉर्च्युनिटीज आहेत ज्यापासून आम्ही विद्यार्थी वंचित असतो.
पहचान होती है, क्योंकि ये जो भारतीय फौज है, चाहे एयरफोर्स, आर्मी, नेवी हो या फिर कोस्ट गार्ड हो, इंक्लूडिंग पैरामिलिट्री फोर्सेस, BSF, CRPF.
एवढेच मुलं NCC मध्ये? ठीक आहे, चला, काही बात नाही. मी पण NCC ला होतो. मी 12वीला असताना NCC घेतलं. तर सांगायचं मला की मी पण खूप ॲक्च्युअलमध्ये 11वी 12वीमध्ये गेलो, 10वी 12वी, त्यावेळेस मला खरं समजलं की आपल्याला काय करायला पाहिजे. की या जगामध्ये ज्याला संघर्ष करायची जी ताकद आहे ना, म्हणजे ज्याला हातपाय हलवायचे, आळशीपणा ज्याच्या अंगात नाहीये, तोच माणूस काहीतरी करू शकतो. हे मला त्यावेळेस 10वी 12वी थोडंसं मी पुस्तकं वगैरे वाचायचो, तर मला एक ते त्याच्यामुळे एक
प्रकारे आम्ही आमच्या विद्यालयात बालसंस्कार शिबिरसुद्धा राबवितो. त्यामुळे बालसंस्कार शिबिरामुळे विद्यार्थ्यांना प्रॉपर डिसिप्लिन लागावी आणि विद्यार्थ्यांवर छान संस्कार व्हावेत, एक प्रॉपर डिसिप्लिन लागावी, चांगल्या सवयी लागाव्यात, गुड मॅनर लागावा, त्याकरिता आम्ही विद्यार्थ्यांकरिता दर महिन्यातून एकदा बालसंस्कार शिबिर आयोजित करत असतो. मी Cadet Master Harsh Mahesh Uke, School Captain, Gondwana Sainiki Vidyalaya. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या अनुषंगाने सांगायचं म्हणजे असं, आमच्या गोंडवाना सैनिकी विद्यालयात आम्ही विविध खेळ राबवित असतो. क्रीडा प्रकारामध्ये आमच्या विद्यालयात 25 गेम राबविले जातात. त्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे खो खो, कबड्डी आणि कुस्ती आणि इतरही गेम आमच्या विद्यालयात आम्ही राबवतो. त्यांमधून आम्हा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत सोयीचे ठरते. आमचं मानसिक, बौद्धिक, शारीरिक सर्व विकास ह्या खेळांमार्फतच होत असते. यातून जे कौशल्यवान विद्यार्थी असतात ते विविध स्तरावर विविध स्पर्धेमध्ये राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय या सर्व स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन विद्यार्थी स्वतःचं सोबतच विद्यालयाचं नाव लौकिक करत असतात.